तर रात्रीचा टाईम झाला आहे एक वाजून एकोणावीस मिनटे आणि आम्ही निघालो आहे आता कळसुबाईसाठी. फुल ॲडव्हेंचर. ही आमची बाईक. तर चला भेटूया समोर. आम्ही आलो आता कळसुबाईच्या बेस विलेजला. आता जवळपास साडेचार पाच वाजत आले आणि आम्ही पोचलो इथे एकदम आरामात आणि व्यवस्थितपणे आलो. आमची हे आमचा एक पार्टनर आणि इकडं आमची गाडी लावली. थोडं शेकोटे वगैरे करायला इथं बसलो होतो. एक शॉप इथं चालू होती, इथून बिस्किट वगैरे घेतले, पाण्याची बॉटल वगैरे कॅरी केली, कारण की आता कोणते दुकान वगैरे चालू नाही समोर, तर इथूनच जे पाहिजे ते घेतलं आणि आता निघतो इथून समोर कळसुबाईच्या ट्रेकसाठी. इथून स्टार्ट करणार आणि दाखवणार समोर समोर नजारे जे जे भेटते ते ते चांगले चांगले. तर चला भेटूया समोर. दहा मिनटं चालत आलो असो आम्ही खालून बेस विलेजमधून आणि आपण आलो आहे खालच्या देवीच्या मंदिराजवळ. हे इथं एक आपलं मंदिर आहे देवीचं, आम्ही तिथून दर्शन वगैरे घेऊन आलो आहे. आणि इकडं हा बोर्ड तुम्हाला दिसत असेल, अंधारात थोडंसं क अंधार आहे त्याच्यामुळे थोडंसं क्लिअर नसेल दिसत. आणि आता आपण इथून पूर्णपणे ट्रेक करत समोर जाणार आहोत. पूर्ण अंधार आहे त्याच्यामुळं काही क्लिअर तर दिसत नसेल. हे आमचं एक आम्ही इथं सामान वगैरे ठेवलं आहे, थोडंसं व्हिडिओ शूट करायसाठी थांबलो होतो. आणि ते तुम्हाला लाईट दिसत असेल समोर, त्या लाईटमधून असं समोर आपल्याला ट्रेक करत.
हॅलो गाईज,
चाय ब्रेक, थोडा चढून आलो, चांगलंच थकून गेलो.
डबल दुखतंय.
आमचं आता भाऊचं डोकं दुखतंय, पण आता चहा वगैरे घेतलाय, बरं वाटतंय आता.
राक्षस येत आहे, राक्षस येत आहे. दोन तीन दात काढायचे.
इथं लिंबू पाणी वगैरे पण आहे. इकडून पूर्णपणे आलो, इकडनं शॉपच्या मागून वर जायचं आहे. कळसुबाई ट्रेक करताना तुम्हाला एक गोष्टीचा फायदा आहे की तुम्ही कधी पण आले कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही एकटे तर राहणार नाही. प्रत्येक जागेवर तुम्हाला एक ना एक ट्रेकर भेटन. जसे की हे अजून आले ट्रेकर्स, प्रत्येक जागेवर तुम्हाला ट्रेकर्स मिळून जाते. तुम्ही असं एकटं तुम्हाला कुठंच वाटणार नाही. तुम्ही रात्री ट्रेक करा किंवा दुपारी संध्याकाळी कधी पण करा, तुम्हाला कधीच एकटं राहणार नाही. प्रत्येक ट्रेकर तुम्हाला सोबतीला भेटून जाईल. आणि जे आले असेल त्यांना माहिती आहे की प्रत्येक जागेवर असे खूप सारे शॉप्स आहे. हे पूर्णपणे शॉप्स आहे आणि समोर पण खूप सारे शॉप्स आहे. प्रत्येक जागेवर तुम्हाला खायला पण भेटून जाईल, काही एवढं टेन्शन नाही.
అది పెట్టుకోవడం కవర్ కాదు అంటే మామూలు కవర్ ఉంటే కవర్లో పెట్టుకోవచ్చు. నెక్స్ట్ నెక్స్ట్ ఉంది కదా నీ దగ్గర ఇంకోటి, నేనైతే అలా చేస్తాను బ్రో.
थोडं वरती अजून चढून आलो तर अशा प्रकारे रेलिंग लागत्या प्रत्येक जागेवर. आणि इथून तुम्ही जरा व्ह्यू पाहा पूर्णपणे. अशा प्रकारे प्रत्येक जागेवर जिथं चढणं थोडंसं क अवघड जाते त्या जागेवर अशा प्रकारे रे रेलिंग लावली, अशा प्रकारे पायऱ्या लावलेल्या आहे. आणि आता थोडं वर आलेलो आहे आणि थोडं उजेड तर झालेलं आहे. आणि बघा तुम्ही हा नजारा किती सुंदर. आणि इकडनं आपण ह्या साईडनं असं खालून ते समोरचं गाव दिसतंय, त्या गावातून आपण आलो आहे. आणि इथपर्यंत अजून जवळपास अर्ध्याच्या वर बाकी आहे, अर्ध्याहून थोडंफार जास्त. आणि इथून पण अजून एक पायऱ्याची ही रेलिंग आहे, हे पाहू शकता. आम्ही आता इथे थोडंसं रेस्ट केला आहे, थांबलो आहे. आणि इथून हे पूर्णपणे व्ह्यू पहा, नजारा अशक्य सुंदर,
ब्लॉक क्रमांक दोन.
शक्य सुंदर अशी सह्याद्री, अशक्य सुंदर. पहा जरा नजारे, पूर्णपणे पांढरं शुभ्र धुक्याने पूर्ण घेरलेली ही सह्याद्री. हे कळसुबाईचं पूर्णपणे शिखर, समोर काही दिसत नाही आहे, पूर्णपणे ढगाने घेरलेलं आहे. आणि पहा तुम्ही हे ढग असं डोंगरावरून खाली जाताना किती सुंदर वाटतंय. आणि इकडं हा सूर्योदय होताना तर खूपच सुंदर असं वाटतंय. आणि आम्ही उभा आहे सध्या कळसुबाईच्या मिडल पॉईंटवर. इथून कळसुबाई थोडीच राहिली आहे आणि उजेड तर होऊन गेला आहे पूर्णपणे, पण हवा खूप चालू आहे आणि खूपच खूपच छान वाटतंय मनाला, एकदम सुंदर.
Wait, take and selfie bro.
पूर्णपणे धुकं, इकडून पाण्याचा खळखळ आवाज ऐका तर्शी बघितलं. आणि इकडून हा पूर्ण डोंगराचा व्ह्यू पूर्णपणे धुक्याने घेर घेरलेला आहे, पूर्णपणे काहीच दिसत नाही खालचं, काहीच नाही. हे ना खालचं दिसतंय आणि ना इथलं वरचं, वरच्या साईडचं. आणि आता थोडं थेंब थेंब पावसाचं पण चालू झालेत आणि पूर्ण झाडावर याच्यावर अशा प्रकारे शेवाळा पण जमलेत, हे बघू शकता.
पूर्णपणे पूर्णपणे क्रॉस करून वर आलेलं आहे. आणि इथं असं छोटे छोटे वस्ती, खूप सारे वस्ती बनले आता. पहिले तर इतके नव्हते, पण आता खूप सारे वस्ती बनले. इकडं इकडं हे एक बघू शकता, हे आणि हे इकडं पूर्णपणे वस्ती आणि वस्तीने घेरलेलं आहे. आणि इथलं इथली विहीर तुम्हाला छोटीशी माहिती असेल, बऱ्याच कळसुबाई जे पण आलेले सर्वात मेन अट्रॅक्शन इथली विहिरीचं राहतो. आणि इथली विहीर तुम्ही पाहू शकता. ते पण पाण्याचा पांजरा. धुका तर खूप सारा झालेला आहे. कळसुबाईचं शिखरसुद्धा वरती दिसत नाही आहे. इकडून पूर्णपणे धुक्याने घेरलेलं आहे. आज शॉप जरा कमी आहे, म्हणजे ओपन कोणत्याच दिसत नाही आहे. ती एकच ओपन होती खालची आणि पूर्णपणे धुक्याने घेरलेलं. आता खूप सारे लोक सनराईज पाहायला गेले होते, पण सनराईज काही कोणाला दिसलं नसेल, कारण की पूर्णपणे धुक्याने घेरले आहे त्याच्यामुळं. आता आम्ही इथून वर चाललो आहे. चला मग शिखरावरती जाऊ, टॉपवर. जवळपास अर्धा घंटा वेट केलं, पण काही धुकं काही निघत नाही. तर मला थोडा वेळ थांबू, धुका निघाल्यावर वरती निघू म्हणलं, पण धुकं काही थांबत नाही, म्हणून आम्ही वरती चाललो आहे आणि वरतीच थांबून राहतो. पूर्णपणे पाहतो धुकं कधी निघते. तर आता थोडंसं सूर्य निघत आहे आणि धुकं पण हळूहळू कमी होत आहे. <clears throat> तर पाहायला तर खूप मजा येणार आहे. बघूया, वरून दाखवतो पूर्णपणे काय सीन येते. तर तर चला वर निघूयात. शिखरावर जायची ही शेवटची शिडी आहे. आता इथून पुढं कोणती शिडी नाही आहे. इथून पुढं डायरेक्ट टॉप शिखर आहे आणि कळसुबाई कळसुबाईचं तिथं मंदिर. तर चला आपण इथून निघूयात.
लवकर.
वानराने तर आमच्या मोबाईल बॅगेतून आमचं इयरबड आणि थोडंफार पन्न्या वगैरे होत्या साईडला, ते काढून घेतलं आहे. आता तो खाली येतो जे अजून आहे, थांब बाबा. इथले माकडांनी तर खूपच हरवून सोडून दिलाय. <laughs> पायऱ्यावरून वर जाऊ देत नाही. ते टोल प्लाझासारखं पूर्णपणे खिसे चेक करताय, बॅगी चेक करताय.
आणि इथून ते सोडा, इथून पहा हे पूर्णपणे व्ह्यू. हे पूर्ण जे दिसतंय ते भंडारदरा दिसतोय. हे भंडारदरा डॅम, पूर्णपणे भंडारदरा. आणि हा कळसुबाईचा खालचा व्ह्यू. इकडे ते कळसुबाईची वस्ती. आणि इकडून अजून ढगं येताच आहे. खूपच सुंदर असं व्ह्यू दिसतोय.
त्याचं काही टेन्शन नाही. ढगा त्यांचं त्यांचं काम करता, आम्ही आमचं काम. क्रमांक सात.
आम्ही कळसुबाईच्या टॉप शिखरावर तर चढलो नाही. इथून पाणी वगैरे घेतलं, मॅगी बनवली तिथे मध्ये. इथून आता या साईडनं चाललोय नुसतं मॅगी खायला. या साईडनं दाखवतो पूर्णपणे व्ह्यू कसा आहे. तर आम्ही मॅगी खाल्ली इथं, मस्त मॅगी खाऊ बसून. आम्ही तिकडून मॅगी वगैरे बनवून आणली आणि इथं सुंदर नजारात बसून इथे मॅगी खाऊ आम्ही आता. हे पहा पूर्णपणे ढगा बिगा, इथे बसून आम्ही मॅगी खाऊ. हे अशा प्रकारे आमची मॅगी आम्ही बनवली आहे चूल पेटून तिथे शेड खाली. इकडे राहिला आपला कळसुबाईचं टॉप शिखर आणि आम्ही इकडे खाली आलोय मॅगी खाण्यासाठी सिर्फ. तर चलो मॅगी एन्जॉय करते.
मॅगी बुडा.
तेव्हा तरी धुकं होतं आणि माकडं थोडं परेशान करत होते, त्याच्यामुळे वापस गेलो. आता मॅगी गी खाऊन पूर्ण तयारी करून पुन्हा चाललो टॉपवर चढायला. आता इथून डबल चढाई चालू केली पूर्ण तयारीत आणि आम्ही चाललोय आता तिथे. आम्ही चाललोय तिथे. माकडं तर खूप आहे, पण आम्ही पण तयारी चाललोय पूर्णपणे. हां, मारणार नाही त्यांना, पण भीती घालण्यासाठी पाहिजे, कारण की खूपच जवळ येत आहे माकडं. आणि आमच्या बॅगेतून आमचे इयरबड्स वगैरे पूर्णपणे काढून घेतले आणि फेकून दिले, गेले कामातून. तर जाऊ द्या. तर आता पूर्ण मॅगी खाऊन निघालो आपण परत. तर चला आता वरचं व्ह्यू दाखवूया. तर निघूया वरती आणि माकडाचं काय हाल ते पण दाखवतो. चला की मग. हे असल्या दगडांचं मिनिंग काय होतो ते मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर नाही माहिती काय होते काही नाही, तर पण ज्याला माहिती असेल ते आम्हाला सांगा.
त्यागिरी
तर मग निघालो आम्ही आता काड्या बिड्या घेऊन कळसुबाईच्या टॉप शिखरावरती जायला.
बोलतो ना.
इथून पायऱ्या आहे आणि तिकडनं एक रस्ता आहे दुसरा एक. आम्ही इकडनं चाललो आणि तिकडून पुन्हा वापस येऊ. फायनली आपण आलो आहे टॉप शिखरावरती आणि हे कळसुबाईचं मंदिर आहे. इथे मंदिर पण खूप सुंदर आहे. आतून पूर्णपणे दर्शन वगैरे घेऊ, पुन्हा दाखवू. मंदिराच्या पूर्णपणे चारही बाजूला कसा व्ह्यू आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर चला मग पहिले तर दर्शन घेऊ.
मापू
लकडी बजा नुसतं.
थांब थांब तू. अरे थांब तू, सामान थांब जा. सामान.
अय घेन टापकेन.
बोच किती?
मग बोच किती ते काय मास घ्यावा लागणार भावडा तेवढं शिक्षक वगैरे करतो काय?
अरे आभाळ आलंय.
माकडांनी सर्वांना परेशान करून टाकलं.
चालू डायरेक्ट परत.
इकडे यांच्याकडे ही बॅग दिसली आहे तर चाललंय तिकडं. त्यांची टोळी तिकडे चालली बॅगीकडे.
हे बाय, निम्मे नाही आमचे जेवढे आहे का तेवढं तो एकटेचे. वैतागला शंभर टक्के आता नाही.
पूर्णपणे कळसुबाई वगैरे कव्हर करून पूर्णपणे व्यवस्थित एक्सप्लोअर करून आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहिला असेल, पूर्ण एक्सप्लोअर करून आम्ही आता परतीच्या ट्रेकला निघालो आहे. आणि परत जाताना काही अशा प्रकारचा आम्हाला सीन दिसतोय, अशा प्रकारचा काही नजारा दिसतोय. अशा सुंदर अशी सह्याद्री. ते खाली जे दिसतंय ते बारी गाव आहे ते. आणि इकडनं आपण इकडनं वरून आलो आपण, आता इकडून असं खाली जायचं आहे. हे इथलं काही वस्त्या वगैरे. तर आपण अशा प्रकारे ट्रेक पूर्णपणे केला आणि आता इथून खाली चाललो आहे. वापस जातानाची थोडंसं स्नॅक्स, इमली.
तर अशा प्रकारे आम्ही पूर्णपणे कळसुबाई कव्हर करून आता खाली आलो आहे. हा गेट तुम्ही पहिले पाहिला असेल, हा गेट. आता इथून आम्ही चाललो परत खाली. आता गाडीला किक मारू आणि निघू परत. तर भेटूया असेच एका इंटरेस्टिंग आणि नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत बनून राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि एक सबस्क्राईब करून जा, एक तुमचा सपोर्ट होईल. आणि भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, काळजी घ्या, बाय बाय.